नमस्कार, मी दिव्या. तरुण भारत संवादच्या आजच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचे स्वागत. पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. दादांचं अशा पद्धतीने जाणं हे केवळ बारामतीचं नुकसान नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राचं नुकसान आहे. अनुभवी राजकारणी आणि प्रशासनावर मजबूत पकड असलेलं नेतृत्व महाराष्ट्राने गमावलंय. विशेषतः कोल्हापूरशी त्यांचं असलेलं जिव्हाळ्याचं नातं कायम लक्षात राहील. आजही विश्वास बसत नाही की दादा आपल्यातून निघून गेलेत, अशा भावना आमदार सतेज पाटील यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या. आज आमदार सतेज पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या परिवाराशी भेट घेतली. यावेळी त्यांनी शोकसंवेदना व्यक्त करत आपली भावना मांडली.
आदरणीय पवार साहेबांना देखील त्या ठिकाणी भेट घेतली आणि सुनेत्रा वहिनींची भेट घेतली. एक दुर्दैवी घटना महाराष्ट्रामध्ये घडली, जे घडू नये असं दुर्दैवानं त्या ठिकाणी घडलं. अजितदादा हे राज्याचे नेते होतेच, परंतु तरुणांचं एक आशास्थान होतं आणि अशा पद्धतीनं ते जाणं हे जसं बारामतीचं नुकसान आहे तसं महाराष्ट्राचं देखील मोठं नुकसान आहे.
उपमुख्यमंत्री अजितदादांच्या निधनाने पवार कुटुंबियांचं नुकसान झालं, पण त्याचबरोबर महाराष्ट्राचं देखील फार मोठं नुकसान झालंय. बारामतीमध्ये माध्यमांशी बोलताना खासदार धनंजय महाडिक काय म्हणाले पाहूयात.
पवार कुटुंबियांचं नुकसान झालंय, परंतु महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. एक मराठा नेता म्हणून त्यांच्याकडं सबंध महाराष्ट्र एक आशेनं पाहायचा. कामाची धडाडी, स्पष्ट वक्तेपणा, धाडस, कार्यकर्त्यांच्यावर प्रेम, माया आणि चांद्यापासून बांध्यापर्यंत कार्यकर्त्याला नाव घेऊन हाक मारणारा नेता हे खूप कमी पाहायला मिळतं. आणि सगळ्यांची जाण चौकशी आणि स्पष्ट वक्तेपणामुळं प्रशासनावर खूप मोठी जरब त्यांची होती.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अकाली निधनामुळे राज्यभर शोककळा पसरली. अशातच अजित पवार मुळात 28 जानेवारी रोजी विमानाने नाही तर आदल्या रात्री गाडीने बारामतीला जाणार होते, अशी माहिती आता समोर आली असून 27 वर्ष अजित पवारांचे चालक म्हणून काम करणाऱ्या शामराव मनवे यांनी ही माहिती दिली आहे. पाहुयात शामराव मनवे नेमकं काय म्हणाले.
आम्हाला असं ठरलं की बाय रोड पुण्याला जायचं आणि पुण्यात मग करून दुसऱ्या सकाळी ह्याला जायचं, बारामतीला जायचं. बारामती सकाळी 10 वाजता निरा वागजला दादांची सभा होती. अशा दोन चार सभा ठरल्या होत्या.
कशामुळे उशीर झाला, मग काय झालं नेमकं?
उशीर काय झालेला नाही. दादांनी ठरवलं की आता म्हणजे आम्ही बऱ्यापैकी 99% आम्ही बाय रोड जायचं होतं. तो आमचा शंकर मुलगा आधी बॅगा बॅगा सगळ्या तयार ठेवल्या होत्या की आपण बाबा बाय रोड जाऊया, पण ते काही उशीर झाला आणि हे ते दुसरे सकाळी विमानाने निघाले.
त्याच्यामुळे दुःखद घटना घडली, पण ही घडायला नाही पाहिजे होती.
राज्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीचे मतदान 7 फेब्रुवारीला होणार असून याच दिवशी CTET परीक्षा आहे. निवडणूक ड्युटीमुळे लाखो परीक्षार्थी शिक्षक अडचणीत आलेत. कोल्हापुरात 40,000 शिक्षक असून परीक्षा केंद्र मुंबई असल्याने गैरसोय वाढली आहे. शिक्षकांना निवडणूक ड्युटीतून वगळावे व जवळची परीक्षा केंद्रे द्यावीत अशी मागणी शिक्षक संघटनांनी केली आहे.
एक संधी जर गेली तर ते अभ्यासक्रम खूप क्लिष्ट असतो, त्याचे निकाल 2 ते 3 टाकायलाच पाहिजे. त्यामुळे शिक्षक आता काळजीनं जरा ही परीक्षा देऊ इच्छितात आणि जर का आम्हाला इलेक्शन ड्युटी करायची आमची ना नाही, पण हे परीक्षा पण देणं तितकंच महत्त्वाचं आहे.
नवी दिल्लीत गुरुवारी चांदीच्या दराने प्रति किलो 4 लाख रुपयांचा टप्पा ओलांडला. तर जागतिक बाजारातील जोरदार तेजी आणि सुरक्षित गुंतवणुकीकडे गुंतवणूकदारांचा वाढता ओढा यामुळे सोन्याने प्रति 10 ग्रॅम 1,83,000 रुपयांचा नवा उच्चांक गाठलाय. हळदवडे तालुका कागल येथील गावालगतच्या डोंगर परिसरात आज सकाळी गव्याचे दर्शन झाल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. काही युवकांनी गव्याचा व्हिडिओ गावातील ग्रुपवर शेअर केल्यानंतर हळदवडे व करंजवणे परिसरात सतर्कता वाढवण्यात आली असून ग्रामपंचायतीने नागरिकांना शेताकडे जाताना काळजी घेण्याचं आवाहन केलंय. कागल तालुक्यातील जैनाळ येथील डोंगरालगत 50 फूट खोल विहिरीत गवा कोसळला. शेतकरी आणि नागरिकांच्या प्रयत्नांनी तसेच वन विभाग व रेस्क्यू टीमच्या सहाय्याने रात्री 8च्या सुमारास गव्यास सुरक्षितपणे विहिरीतून बाहेर काढण्यात आले. विहिरीत पाणी कमी करून गव्याला उभे करण्यास मदत झाली, तर घटनास्थळी नागरिकांनी संवेदनशीलतेने मदत केली. गुंडकी तालुका हातकणंगले येथे सिद्धमळ्याजवळ बिबट्या व गायीचे वासरू यांच्या अनोख्या मैत्रीचा व्हिडिओ कैद झाला असून अनोख्या मैत्रीचे कुतूहलपूर्वक चर्चा परिसरात सुरू आहे. गेल्या 8 दिवस या बिबट्याचा वावर परिसरात दिसून येत आहे. शेतातील वस्ती असल्याने परिसरातील शेतकऱ्यांनी CCTV कॅमेरे लावले असून गेल्या 4 दिवस दररोज रात्री एक खिलार गायीच्या वासरासोबत रात्री खेळत असल्याचे CCTV कॅमेऱ्यात चित्रित झालंय. नंदवाळ तालुका करवीर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जया एकादशी माघीवारी निमित्त सुमारे 1 लाखाहून अधिक भाविकांनी दर्शन घेतले. कोल्हापूर जिल्ह्यातील भाविकांची मोठी गर्दी होती. देवस्थान समिती आणि देणगीदारांच्या प्रयत्नाने दर्शन रांगा व प्रसादाचे वाटप सुरळीतपणे पार पडले. विठ्ठल नामाचा गजर करत सर्व वारकरी भक्तिपूर्ण वातावरणात सहभागी झाले होते. येत्या रविवारी 1 फेब्रुवारी रोजी असलेल्या पोळ्याच्या पौर्णिमेनिमित्त सौंदती डोंगरावर रेणुका देवीची यात्रा साजरी होतीये. करंजविणे तालुका कागल येथील भाविक सौंदती यात्रेसाठी रवाना झालेत. उदग आई उद, डोंगराची आई उद असा नामघोष करत भाविकांनी उत्साहात यात्रा सुरू केली आहे. यंदा 4 ST बस असून मोठ्या प्रमाणात भाविक सहभागी झालेत.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अधिक सविस्तर विश्लेषण, स्थानिक राजकारण आणि जिल्हाभरातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच तरुण भारत संवाद पेपर खरेदी करा आणि रोज न चुकता वाचा. अशाच नवनवीन घडामोडीसाठी पाहत रहा Tarun Bharat Kolhapur. अशाच नवीन अपडेटसाठी पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.